नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
आमदार अपात्र निकाल प्रकरणी मिरजेत ठाकरे गट आक्रमक. विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांच्या पोस्टरला जोडे मारून केले निषेध आंदोलन. लोकशाहीची गळचेपी करणाऱ्यांना झुकवावे, आदित्य ठाकरे यांचे युवा सेनेच्या मेळाव्यात आवाहन. इस्लामपूरच्या वाघवाडी येथे शिवसैनिकांशी ठाकरेंनी साधला संवाद. आणि राज्य सरकारला सत्ता टिकवण्यासाठी आमदारांची मर्जी सांभाळावी लागते, यातच सरकारची दमछाक होत आहे, माजी मंत्री विश्वजित कदम यांची टीका.